श्री साई फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांची ज्युदो बेल्ट ग्रेडेशन परीक्षेत उज्ज्वल कामगिरी. श्री साई फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांनी अलीकडे पार पडलेल्या ज्युदो बेल्ट ग्रेडेशन परीक्षेमध्ये अतिशय उल्लेखनीय कामगिरी बजावली. सर्व विद्यार्थ्यांनी आपले कौशल्य सिद्ध करत यशस्वीरित्या परीक्षा उत्तीर्ण केली. या विशेष कार्यक्रमात विद्यार्थ्यांना बेल्ट व प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सौ ज्योती अरविंद देवकर मॅडम, कार्यकारी अभियंता, सांगली पाटबंधारे विभाग उपस्थित होत्या. त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बेल्ट व प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना व पालकांना प्रेरणादायी भाषणाद्वारे मार्गदर्शन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष श्री सदाशिव पाटील हे देखील उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांचे मनोबल उंचवणारे मार्गदर्शन केले व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना ज्युदो प्रशिक्षक श्री अतुल जाधव एन आय एस यांचे उत्कृष्ट प्रशिक्षण लाभले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व विद्यार्थ्यांनी मेहनत घेऊन उत्तम कामगिरी केली. कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये वरिष्ठ ज्युदोपटू Harshvardhan Nikam black belt, Urmila Rajput black belt आणि विरेन कालगावे यांनी अतिशय सुरळीत आणि प्रभावीपणे सहभाग घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अतुल जाधव सर यांनी केले. संस्थेला वेळोवेळी पाटबंधारे विभागाचे कोरे सर, सूर्यवंशी सर आणि मयूर पाटील सर यांचे मार्गदर्शन लाभत असून त्यांच्या सहकार्यामुळे संस्थेच्या क्रीडा क्षेत्रातील उपक्रम अधिक परिणामकारक ठरत आहेत.